नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन लगेच मिळेल. राजकारण वाईट असतं, राजकीय लोक स्वार्थी, मतलबी, ढोंगी असतात असं आपण अनेक वेळेस बोलतो आणि ऐकतो. सत्ता स्थापनेसाठी भाजपने डाव रचला, एकनाथ शिंदेंना हाताशी धरलं आणि शिवसेनेसारखा पक्ष फोडला. जनतेचं समर्थन मिळणार नाही हे त्यांना आधीच माहीत होतं, त्यामुळे मग वेगवेगळी कारणे समोर ठेवली, त्याचाही फायदा होताना दिसला नाही. आणि आपण पळवून नेलेले आमदार अपात्र करावे लागतील हे आता स्पष्ट दिसत असताना नवनवीन पळवाटा शोधण्याचं काम सुरू आहे. विधानसभा अध्यक्षांनी एक छोटासा निर्णय द्यायला 6 महिन्यापेक्षा जास्त काळ घेतला आणि आता शेवटी असं स्पष्ट झालेलं आहे की आता निर्णय द्यावाच लागेल. तर त्यावेळेस अशी बातमी येत आहे की आता त्यांचा राजीनामा येणार आहे, जेणेकरून राजीनामा दिल्यानंतर हा निकाल प्रलंबित राहील आणि येत्या विधानसभेपर्यंत एकनाथ शिंदे आणि त्यांच्या चिल्ल्यापिल्ल्यांना अबाधित ठेवता येईल. संसदीय लोकशाहीचा या लोकांनी मजाक बनवून ठेवलेला आहे. मोदी, शहा, फडणवीस या तिकडीने राजकीय बट्ट्याबोळ करून ठेवलेला आहे. पण जनता हे सर्व बघत आहे. जनता याचं उत्तर जरूर निवडणुकीमधून देईल. प्रेक्षकांनो, तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमधून व्यक्त करा. जर आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.